नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा एकदम टम्म फुगलेला, आतून जाळीदार, एकदम सॉफ्ट व लुसलुशीत असा ढोकळा व त्याचसोबत जशी मार्केटमध्ये चटणी मिळते ती देखील आज आपण कशी करायची बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण ढोकळा करण्यासाठी साहित्य काय घेतलं आहे ते बघूया. दोनशे ग्राम प्रमाणामध्ये इथे बेसन घेतलेलं आहे. एक कप आणि वरती चार टेबलस्पून एवढं पाणी घेतलेलं आहे. चार टेबलस्पून एवढी साखर घेतलेली आहे. दोन टेबलस्पून इथे शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. त्यानंतर एक टीस्पून इथे मी मीठ घेतलेलं आहे. एक टीस्पून इथे मी लिंबू सत्व घेतलेलं आहे. त्यानंतर एक चिमूटभर आपल्याला इथे सोडा घ्यायचा आहे, चिमूटभर ओवा घ्यायचा आहे, चिमूटभर हळद घ्यायची आहे व एक इथे इनोचं आपल्याला पॅकेट लागणार आहे. तर सर्वप्रथम एका मिक्सिंग बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये साखर, हळद आणि लिंबूसत्व आणि मीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला यामध्ये मिक्सिंग जे आहे ते करून घ्यायचं आहे. तर इथे मी कलरसाठी चिमूटभर हळद वापरली आहे, नाही वापरली तरी चालेल, पण मी इथे कलरसाठी थोडीशी वापरलेली आहे. आता ह्याला आपण साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता साखर जी आहे ती व्यवस्थित अशी विरघळलेली आहे. आता यामध्ये शेवटी आपण ओवा घालूया. ओवा मी यासाठी घातलेला आहे कारण आपण सोडा आणि इनोचा वापर केलेला आहे, तर पचनासाठी हलकं व्हावं यामुळे मी इथे थोडासा ओवा वापरला आहे. ऑप्शनल आहे, नाही वापरला तरी पण चालेल. आता आपण इथे बेसन जे आहे ते थोडं थोडंसं चाळून घेऊया. चाळून घेतल्यामुळे यामधल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून जातील व आपलं बेसन जे आहे ते एकदम हलकं आणि फ्लफी असं आपल्याला मिळेल यासाठी व मिक्सिंगसाठी पण आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. यासाठी आपल्याला बेसन जे आहे ते इथे चाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता बेसन जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया. तर आता ह्याला आपण आधी चमचाने मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण ह्याला विस्करने एक पाच ते सहा मिनिटासाठी छान असं फेटून घेऊया. तर इथे मी दोनशे ग्राम एवढं बेसन घेतलं आहे. कप प्रमाणामध्ये हे जे बेसन आहे ते साधारण एक कप आणि वरती अर्धा कप एवढं होतं. तर त्यासाठी पाण्याचं प्रमाण आपल्याला एक कप आणि वर चार टेबलस्पून एवढं ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी पाच ते सहा मिनटं हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं व्हिस्क करून घेतलं व किती स्मूथ आणि व्यवस्थित असं हे तयार झाले. आता याला आपण पंधरा मिनटं रेस्ट देऊया. तर साधारण इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. आपलं पीठ जे आहे ते इथे व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये शेवटी आपण शेंगदाण्याचं तेल घालणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित असं परत दोन मिनटं मिक्स करून घेऊया, म्हणजे बेसनमध्ये ते व्यवस्थित असं मिक्स होईल.
साधारण एक दोन ते तीन मिनटं आपल्याला तेल घालून हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ढोकळा खाताना घशामध्ये तो दाटणार नाही. तर साधारण आता इथे आपलं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता इथे मी एक चार ते पाच इंच एवढा टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे कुकरचं भांडं जरी तुम्ही घेतलं तरी पण चालेल, फक्त थोडंसं उंच जे असेल ते घ्या, म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो व्यवस्थित असा फ्लफी आणि त्याला फुगण्यासाठी जागा मिळेल यासाठी. तर आता ह्याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे खाली ढोकळा जो आहे तो चिटकणार नाही यासाठी. तर इथे स्क्वेअर शेपचा मी घेतलेला आहे भांडं, जर तुमच्याकडे राऊंड असेल तसं घेतलं तरी चालेल. आता हा जो ढोकळा आहे तो मी एका पातेल्यामध्ये करणार आहे. जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल तर कुकरमध्ये साधारण एक ग्लासभर पाणी घालून त्यामध्ये स्टँड ठेवायचा आहे, कुकरची शिटी काढायची आहे आणि त्यानंतर हा ढोकळा जो आहे तो आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी सोडा आणि इनो घातलेला आहे आणि वरून एक टेबलस्पून एवढं पाणी घातलेलं आहे व त्याला पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सोडा आणि इनो घालण्याच्या आधी आपलं जे टीन आहे तो रेडी करून ठेवायचा आहे, म्हणजे पटकन आपल्याला यामध्ये बॅटर घालून लगेच आपल्याला वाफवायला ठेवता येईल यासाठी. मी ऑलरेडी पाणी जे आहे ते वाफायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इनो आणि सोडा घातल्यानंतर आपलं बॅटर जे आहे ते किती हलकं आणि किती फुगलेलं आहे. तर आता आपण हे जे बॅटर आहे ते आपण टीनमध्ये घालून घेऊया आणि ह्याला आपल्याला पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला ह्याला वाफवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. गॅसची फ्लेम मोठी करू नका, मीडियम ठेवा. मीडियम गॅसवरती ह्याला व्यवस्थित असं पंचवीस ते तीस मिनटं वाफवून घ्या. तर अशा प्रकारे इथे मी एक मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे, जे की मी ऑलरेडी यामध्ये पाणी घालून ह्याला उकळून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला पटकन सोडा घातले की लगेच आपल्याला वाफव वाफायला ठेवता येईल यासाठी. म्हणजे आपला ढोकळा जो आहे तो तिथेच पटकन असा फुगण्यात येतो यासाठी, कारण सोडा घातलेला आहे तो ॲक्टिव्ह असतो. तर इथे साधारण पंचवीस ते तीस मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपला ढोकळा जो आहे तो फुगलेला आहे व जाळीदार तयार झालेला आहे. तर आता आपण इथे तडका तयार करून घेऊया, ढोकळा थंड होतोय तोपर्यंत. तर इथे दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, दोन टेबलस्पून साखर घेतलेली आहे, एक कपला थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, तीन ते चार मिरच्या कापून घ्यायच्या आहेत, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं, एक चमचा इथे मी मोहरी घेतलेली आहे आणि एक चमचा इथे तीळ घेतलेले आहेत. तीळ जे आहेत ते ऑप्शनल आहेत, नाही घेतले तरी पण चालतील, पण पर्सनली मला आवडतात म्हणून मी इथे तीळ घेतलेले आहेत. आता इथे एका कढईमध्ये हा जो तडका आहे तो तयार करून घेऊया. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे तेल जे आहे ते घालून घेऊया. शेंगदाण्याचं तेलच वापरायचं आहे, कारण ढोकळ्यासाठी युज्वली शेंगदाण्याचं तेलच वापरतात, त्याने एक छान असा फ्लेवर येतो ढोकळ्यामध्ये यासाठी. आता यामध्ये सर्व गोष्टी घालून घ्यायच्या आहेत व त्या छान अशा क्रॅक झाल्या त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी जे आहे ते घालायचं आहे. तर एक कपला कमी थोडंसं असं मी इथे पाणी घेतलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी घेऊ नका. आता यामध्ये आपण साखर आणि मीठ जी आहे ती घालून घेऊया.
आता ढोकळा जो असतो तो युजली थोडासा स्वीट असतो. जर तुम्हाला ढोकळा स्वीट नको आहे, तुम्हाला आवडत नाही आहे, तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी करू शकता. पण जसं मी मार्केटमध्ये मिळतो त्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला जे प्रमाण आहे ते इथे सांगितलेलं आहे. आता ह्याला व्यवस्थित अशी उकळी येऊन द्यायची आहे. तर साधारण एक पाच मिनटं ह्याला व्यवस्थित असं मी उकळून घेतलेला आहे आणि इथे आपला तडका जो आहे तो तयार झालेला आहे. गॅस बंद करूया आणि थोडासा कोमट करून घेऊया. तर इथे ढोकळा देखील मी टीनमधून जो आहे तो काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. तुम्ही बघू शकता किती छान अशी याला जाळी आलेली आहे आणि एकदम फ्लफी आणि एकदम उंच असा ढोकळा आपला जो आहे अगदी जसा मार्केटमध्ये मिळतो तशाच प्रकारे इथे ढोकळा आपला जो आहे तो तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण तडका जो केला होता तो घालून घेऊया. आधी घातला तरी चालेल कापायच्या किंवा कापून घातला तरी पण चालेल. तर इथे मी आधी ढोकळ्याचे काप जे आहे ते करून घेणार आहे. चौकोनी आकारामध्ये आपल्याला हा ढोकळा आहे तो कापून घ्यायचा आहे. तर दोनशे ग्राम बेसनमध्ये साधारण आपला अर्धा किलो प्रमाणामध्ये हा जो ढोकळा आहे तो तयार होतो. तर साधारण इथे ढोकळ्याचे आपल्या बारा पीस जे आहेत ते तयार झालेले आहेत. आता आपला आपण जो तडका तयार केला होता तो यावरती घालून घेऊया. यामुळे आपला ढोकळा जो आहे तो एकदम सॉफ्ट आणि एकदम जाळीदार असा तयार होतो आणि हे जे तडका आहे पाण्याचा तो घातल्यानंतर आपला ढोकळा जो आहे तो अजून थोडासा राईज होतो, जरासा फुगतो आणि खाताना एकदम कापसासारखा मुलायम आणि एकदम सॉफ्ट लागतो. आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर व ओलं खोबरं घालून घेऊया. ओलं खोबरं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी पण चालणार आहे. आणि इथे आपला ढोकळा जो आहे तो तयार झालेला आहे. आता चटणी जी आहे ती करून घेऊया. ढोकळ्याची चटणी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया. तर इथे मी दोन कप एवढी ताजी कोथिंबीर घेतली आहे. साधारण मूठभर एवढी आपल्याला कोथिंबीर जी आहे ती घ्यायची आहे. तर चार ते पाच इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट अशा. नंतर अर्धा चमचा धण्याची पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घ्यायची आहे, एक चमचा मीठ घ्यायचा आहे, अर्धा चमचा काळं मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे, तीन ते चार लसणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि एक इंचभर आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आता इथे मिरची जी आहे ती मी तिखट मिरची जी आहे ती वापरली आहे. जर तुम्ही कमी तिखट मिरची वापरली तर मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही अजून वाढवलं तरी पण चालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण घालून घेऊया व मिक्सरमधून बारीकसर अशी ही जी चटणी आहे ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर मार्केटसारखी चटणी व्हावी यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक पीस ढोकळा, म्हणजे जेणेकरून आपली चटणी जी आहे ती जशी अगदी मार्केटमध्ये मिळते जशी तशीच आपली इथे चटणी आहे ती तयार होईल यासाठी. आणि चटणीला दाटसरपणा देखील येतो व कलर पण ह्याचा छान होतो व टेस्ट पण एकदम अमेझिंग लागते. यासाठी आपल्याला यामध्ये एक एवढा ढोकळा घालायचा आहे.
आता ज्या प्रमाणामध्ये मी सांगितलं आहे त्या प्रमाणामध्ये फक्त एक पीसच ढोकळा घालायचा आहे. जर यापेक्षा जास्त तुम्ही चटणी केली तर त्यानुसार तुम्ही ढोकळ्याचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता. आता इथे कलर व्यवस्थित यावा चटणीसाठी या यामुळे यामध्ये मी इथे दोन ते तीन बर्फाचे तुकडे घातलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे आपली चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तर इथे आपला मस्त असा खमंग ढोकळा आणि चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे अगदी जसा मार्केटमध्ये मिळतो त्याचप्रमाणे आपला मस्त ढोकळा असा जो आहे तो तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट कापसासारखा एकदम लुसलुशीत आणि एकदम रसाळ असा हा जो ढोकळा आहे तो तयार होतो. व चटणी देखील तुम्ही बघितली की कुठलं सिक्रेट इन्ग्रेडियंट त्यामध्ये घातल्यामुळे ही जी चटणी आहे ती अगदी मार्केटसारखी बनते. तर तुम्हीही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व कशी झाली आहे ती कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे असेच नवीन व्हिडिओजचे अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.